पुत्राने आई वडिलांचा किती आदर करावा हे आम्हाला श्रावण बाळ शिकवून जातो. वैष्णवा माझी आदिश्रेष्ठ, हनुमंत म्हणावया कनिष्ठ, ऐसा पापिष्ट कोण आहे? सगळ्या वैष्णवामध्ये आदिश्रेष्ठ म्हणजे हनुमंतराय आहेत. देहूतले मालक तुकोबाराय हनुमंतरायावर इतके प्रसन्न झाले की त्यांनी जी शब्द वापरला. काय जी? शरण शरण जी हनुमंता तुम्हा आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुभटा. तुकोबरांनी ओळखलं, तुकोबरायांकडे असीम भक्तीच्या वाटा आहेत, पण त्यांनी ओळखलं आपल्यापेक्षा वेगळी वाट ती हनुमंतरायाकडे आहे भक्तीची. याला म्हणायचं भक्ती. माऊली फार सुंदर वर्णन करतात. ध्वजस्तंभावरी वानरू मूर्तिमंत शंकरू. वानर कुळात जन्माला येऊन जगाच्या बापाला हृदयामध्ये साठवलं, इतकी ताकद हनुमंतरायामध्ये होती. म्हणून तुकोबाराय त्यांना वंदन करतात. तया माझा दंडवत कपी कुळी हनुमंत.